Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. बीडमध्ये काही दिवसांपूर्वी पोलीस भरती झाली. ई डब्ल्यू एस अंतर्गत झालेल्या भरतीमध्ये सगळी मुस्लिम मुलं आहे, हे घातक आहे असं भाजप आमदार नितेश राणे यांनी म्हटलं आहे. नितेश राणे यांनी यावेळी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर देखील निशाणा साधला आहे. मोहम्मद जिन्नाने हिंदू मुस्लिममध्ये फूट पाडली, तीच भूमिका जरांगे पाटील घेत असतील तर आमचा विरोध आहे असं देखील नितेश राणे यांनी म्हटलं आहे. सिंधुदुर्गमध्ये ते माध्यमांशी बोलत होते. राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलक आक्रमक होताना दिसत आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील यांनी ठाम भूमिका घेतली असून शांतता रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. यातच विधानसभा निवडणुकीत एकशे तेरा आमदार पाडणार असून लवकरच त्यांची नावे सांगणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. यावर आता या विधानसभा निवडणुकीत एकशे साठ मराठा आमदार पाडू असा इशारा ओबीसी आंदोलकांनी दिला आहे. गेल्या अनेक महिन्यापासून राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारण पेटलं आहे. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करत आहे. तर दुसरीकडे ओबीसी समाजाने मनोज जरांगेंच्या मागणीला विरोध केला आहे. मराठा आंदोलकांनीही राजकीय नेत्यांना त्यांच्या आरक्षणाबाबतची भूमिका नेमकी काय आहे असं विचारण्यास सुरुवात केली आहे. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे असं म्हटलं आहे. जोपर्यंत संख्या कळणार नाही तोपर्यंत सरकारसमोर प्रश्न मांडता येणार नसल्याचं मत पवार यांनी व्यक्त केलं आहे. यासाठी जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. राज्यातील विविध प्रकल्प हे परराज्यात गेल्यावरून महाविकास आघाडीने सत्ताधारी महायुती सरकारला धारेवर धरलं आहे. अशातच महाराष्ट्रातून आणखी एक प्रकल्प गुजरातला जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीने चीनच्या कंपनीसोबत पंचवीस हजार कोटीचा करार करून हा प्रकल्प नाशिकऐवजी गुजरातला उभारण्याच्या हालचाली सुरू झाल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. अशातच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील उद्योगांबाबत महत्त्वाचे विधान केलं आहे. महिंद्रा अँड महिंद्रा हा प्रकल्प गुजरातमध्ये जाणार नसल्याचं स्पष्टीकरण स्वतः महिंद्रा यांनी दिल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. अकोल्यात भाजपाच्या महामेळाव्यात देवेंद्र फडणवीस बोलत होते.
राज्यसभेच्या तीन सप्टेंबरला होणाऱ्या निवडणुकीत महायुतीमध्ये एक जागा अजित पवार गटाला दिली जाणार हे जवळपास निश्चित झालं आहे. त्यामुळे एकच जागा भाजपाच्या वाटेला येईल असं म्हटलं जात आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल, उदयन राजे भोसले हे भाजपाचे राज्यसभा सदस्य लोकसभेवर निवडून गेले. त्यांनी राज्यसभेचा राजीनामा दिला. विधानसभा सदस्यांमधून ते राज्यसभेवर निवडून गेले होते. आता या दोन जागांसाठी निवडणूक होणार आहे. साताऱ्याची जागा आमच्याकडे घेताना राज्यसभेची भविष्यात रिक्त होणारी जागा आम्ही अजित पवार गटाला देऊ असा शब्द दिला होता, असं फडणवीस यांनी म्हटलं होतं. मात्र याबाबत अंतिम निर्णय भाजपाचे संसदीय मंडळ घेईल असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दौंड तालुक्यातील पाटस या ठिकाणी शिवस्वराज्य यात्रा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाची सभा पाटस या ठिकाणी पार पडली. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी माझा मोबाईल व व्हॉट्सअप हॅक झाल्याची माहिती दिल्यामुळे कोणीही माझ्याशी संपर्क करू नये असे आवाहन खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. संसदेत अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी वक्फ बोर्ड कायद्यात संशोधन विधेयक लोकसभेत मांडले. हे विधेयक हिवाळी अधिवेशनात चर्चेसाठी येणार आहे. मात्र आतापासूनच विरोधी पक्ष या विरोधात आक्रमक झाले आहे. एनडीएतील घटक पक्ष जे डी यू आणि टी डी पीने या विधेयकासंदर्भातील निर्णयास हिरवा कंदील दाखवला आहे. मात्र सरकारने उचललेले पाऊल धर्मात अशांतता निर्माण करेल असे काही मुस्लिम संघटनेचे म्हणणे आहे. यावरून आता राजकारण चांगलेच तापताना दिसत आहे. शिक्षणासाठी मुलींना आम्ही शंभर टक्के रक्कम देण्याचा निर्धार केला आहे. आम्ही अल्पसंख्याक समाजाचे विषय घेऊन केंद्रात जाऊ. आम्ही वक्फ बोर्ड विषयी कोणतीही अडचण येऊ देणार नाही. आम्ही कुणावर अन्याय होऊ देणार नाही. आमचा कायम पाठिंबा अल्पसंख्याक समाजाला असेल असे आश्वासन अजित पवार यांनी यावेळी दिले. सातारा लोणंद पुणे राष्ट्रीय महामार्गावर आज पहाटे साडेतीन वाजताच्या सुमारास कोरेगाव तालुक्यातील अंबवडे संमत वाघोली येथे दोन भरधाव मालवाहू ट्रकची समोरासमोर धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की धडकेनंतर दोन्ही ट्रकला आग लागली. यामध्ये एका ट्रकमधील चालकाला बाहेर पडता न आल्याने तो ट्रकमध्येच जागेवर जळून खाक झाला. दुसऱ्या गंभीर जखमी चालकाचा उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू झाला, तर आणखी दोघे जण जखमी आहेत.
कोल्हापूर जिल्ह्यातून दक्षिण बाजूने नागपूर रत्नागिरी महामार्गाची कामे प्रगतीपथावर असताना तसेच शेतकऱ्यांचा मोबदल्यासाठी आणि पाणंद रस्त्यासाठी वाद सुरू आहे. हे सुरू असतानाच आता जिल्ह्याच्या उत्तर बाजूला सुद्धा नागपूरमधील पवनार ते गोव्यातील पत्रादेवी शक्तिपीठ महामार्ग जात असल्याने कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा आक्रोश सुरू आहे. या महामार्गामध्ये जिल्ह्यातील सहा तालुक्यातील एकोणसाठ गावांमध्ये शेकडो एकर जमिनी प्रभावित होणार असल्याने हा महामार्ग रद्द करावा अशी मागणी कोल्हापूरसह सांगली जिल्ह्यातून एकमुखाने होत आहे. मात्र शक्तिपीठवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वक्तव्यावरून तफावत असल्याचं दिसून येत आहे. जालना शहरातील कन्हैया नगर चौफुली येथे सापळा रचून पोलिसांनी दोघांना शिताफीने ताब्यात घेतलं. सदर आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेले रोख रक्कम व सोने चांदीचे दागिने, गुन्हा करताना वापरलेले हत्यार, गुन्ह्यात वापरण्यात आलेली चारचाकी वाहन असे एकूण सात लाख चौदा हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.